हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त वासिंदमध्ये भव्य रक्तदान व महाआरोग्य शिबिर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटी वासिंद शहर यांच्या वतीने तसेच क्रिस्टल केअर हॉस्पिटल आसनगाव यांच्या सौजन्याने भारतीय घटने शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे सर्कल, वासिंद पश्चिम येथे सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत मोफत महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर Republican Party of India Athawale गटाचे वाशिंद शहर अध्यक्ष नितेश बाळाराम सोष्टे तसेच सुमित धनराज बागुल यांच्या विशेष सहकार्यातून आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे ठाणे जिल्हा सहसचिव आत्माराम पगारे, ठाणे जिल्हा ग्रामीण युवक अध्यक्ष प्रकाश निकम, ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, मिनल जाधव, वासिंद शहर अध्यक्ष नितेश बाळाराम सोष्टे, वासिंद शहर उपाध्यक्ष मंगेश जगताप, रमेश उबाळे, बाळाराम सोष्टे तसेच डॉक्टर पूनम सुमित बागुल आणि क्रिस्टल केअर हॉस्पिटलची टीम व Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या महाआरोग्य शिबिराचा लाभ 100 रुग्णांनी घेतला तर 20 रक्तदात्यांनी रक्तदान केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कमिटी वाशिंद शहर तसेच क्रिस्टल केअर हॉस्पिटलच्या टीमने विशेष मेहनत घेतली.
माझं नाव डॉक्टर पूनम बागुल. आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 5 डिसेंबर रोजी वाशिंद इथे महाआरोग्य शिबिर असं आयोजित केलेलं आहे क्रिस्टल केअर हॉस्पिटल यांच्या वतीने. याच्यामध्ये आम्ही पेशंटला मोफत तपासणी, ECG, blood sugar, रक्तदाब आणि मोफत औषध वाटप आणि डॉक्टरांचा सल्ला अशा या गोष्टी ठेवलेल्या आहेत. तसेच आमच्या हॉस्पिटलमध्ये मोफत डायलिसिस, अँजिओग्राफी, बरेच किडनीचे ऑपरेशन, स्टोनचे ऑपरेशन, मुतखड्याचे काही आजार, व्हेंटिलेटरवरचे आजार यासाठी आम्ही मोफत अशी सुविधा ठेवलेली आहे पेशंटसाठी या कार्यक्रमानिमित्त.
आज जो आपण कार्यक्रम राबवला आहे, रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य शिबिर, काय सांगा?
प्रथमतः मी माझे शहराध्यक्ष वाशिंदचे त्यांचे मी आभार मानतो, अधिक पगारे साहेबांचे आभार मानतो, कारण का उद्या महापरिनिर्वाण दिन आहे आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त हे महाआरोग्य शिबिर मोफत केलेलं आहे, म्हणून मी डॉक्टर साहेबांचे देखील, बागुल साहेबांचे देखील मी आभार मानतो. खरोखर मन तन धन लावून त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. मी माझ्या Republican Party of India Maharashtra Pradesh सहसचिव या नात्याने मी अभिनंदन अधिक आभार करतो, आभार मानतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.